आमचं लग्न म्हणजे आतिक्या खंडाला, खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही. त्याचं काय इकडे तिकडे जाय. कशाला माझ्या नवऱ्यानी तुम्हाला असं पाहिजे जे माझा नवरा येऊन भाषण करेल चालेल का? पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? नवऱ्यानी कॅन्टीनमध्ये बसायचं, माझा नवरा येत नाही. पण ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्यांनी यायचं पार्लमेंटमध्ये, बायको आत गेली की कॅन्टीनमध्ये बसायचं पर्स घेऊन. चेष्टा नाही करत, I am serious, मी चेष्टा करत नाही आहे. पार्लमेंटमध्ये नोटपॅड लागतो मॅडम, पर्स नाही लागती. मा पर्समध्ये कुठे पैसे देणार आहोत? तिथे नोटपॅड आणि पेन किंवा आयपॅड लागतो आणि मग पार्लमेंटमध्ये जाता येतं. आणि नवऱ्याला त्या एरियामध्ये तिथे कुठे अलाउड नसतं, कॅन्टीन में भेटो. मग तुम्हाला कसा पाहिजे खासदार, जो तिथे बोलणारा पाहिजे का नवरा बोलणारा पाहिजे? सदानंद सुळे चालतील का? सदानंद सुळेंना पाठवते, भाषण करतील, द्याल का मला मतं? कुणाकडे बघून मतं देणार, मी का सदानंद सुळे? जाणार कोण तिथे? त्याच्यामुळे विचार करून मतदान करा. कितीही सदानंद सुळेंनी उत्तम भाषण केलं तरी शेवटी पार्लमेंटमध्ये मला जाऊन बोलायचे, विषय मला तिथे जाऊन मांडायचे आणि तिथे लढायचं पण मलाच आहे. तिकडे तुमची ही महागाईचे बोलताय ना तुम्ही, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत, दहा विरोधातले, अडतीस त्यांच्या बाजूचे आहेत. अडतीस पैकी एकाने तरी पाच वर्ष महागाईचा म तरी काढलाय का?
काम करायचं म्हटलं तर जो नगराध्यक्ष असतो त्याच्याशी गोडच बोलावं लागते नगरसेवकाला, त्यावेळेस त्याला निधी मिळतोय. जे मुख्यमंत्री असतात त्यांच्याकडनं कामं करून घ्यायची असेल तर आमदाराला त्यांच्याशी जरा नीटपणेच बोलावं लागतं. वाचाळवीरांची संख्या करून चालत नाही, टीका टिप्पणी करून चालत नाही आणि कुणी कुणाची पर्स सांभाळायला जाणार नाही. तुम्ही ती काळजीच करू नका. काय बोलतात, काय करतात, काय आपण बोलतो नाही ना, त्याच्या संदर्भातलं ते तुम्ही मी बरोबर करतो, तुम्ही फक्त घड्याळाचं बटन दाबा, बाकीचं. आत्ता आम्ही आमच्या सगळ्या महिला आहेत, काही माझ्या आईच्या वयाच्या आहेत, आम्ही काल काय निर्णय घ्यावा? पंच्याहत्तर वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून, कुणी केलं? काल आम्ही केलं अजित आशाताई आनंदराव पवार. आईचं नाव हे आता प्रत्येक वेळेस इथल्या प्रत्येकाने लावायचं. आज आईचा मान सन्मान केला ना आपण. बापाचं पण महत्व तेवढं आहे, पण बापापेक्षा थोडं आईचं महत्व जास्तच आहे, हे खरं आहे.